आयुष्यामध्ये बरेच जण मी तुम्हाला सांगतो की खूप पुढे जातात आणि काही जण खूप खूप मागे राहतात. त्या पाठीमागं कारण काय, एवढे मागे का राहतात? कारण की मी तुम्हाला सांगतो की त्यांची निर्णय घेण्याची क्षमता जी आहे ना, ती क्षमता नसते तेवढी. निर्णय घेण्याची क्षमता डेव्हलप होणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. मी का म्हणतोय तुम्हाला निर्णय घेण्याची क्षमता डेव्हलप होणं एवढं का गरजेचं आहे? हे बघा, तुम्ही निर्णय घेतला तरच पुढे जाल. बरेच जण काय करतात, निर्णय पेंडिंग ठेवतात. मग एखादी गोष्ट करायची आहे की नाही करायची, ते काय म्हणतात, हा बघूया, हे करूया, ते पेंडिंगच राहतं. तुम्ही एक तर निर्णय घ्या, हा मला करायचं आहे तर करायचं, नाही करायचं तर नाही करायचं. तुम्ही तुमच्या ब्रेनला क्लिअर सिग्नल देणं गरजेचं आहे. तुम्ही जोपर्यंत इथं क्लिअर सिग्नल देत नाही तोपर्यंत लटकत राहणार सगळ्या गोष्टी. कुठलीही गोष्ट, मला एखादा क्लास करायचा आहे, एखादा कोर्स करायचा आहे, करायचं आहे तर करायचं, that's it. नाही करायचं तर नाही करायचं म्हणून निर्णय घेऊन टाका. हा मी आता नाही करणार, पुढचं पुढं, आता तर नाही करणार. म्हणजे हे जेव्हा तुम्ही क्लिअर सिग्नल द्यायला लागतात, क्लिअर डिसिजन घ्यायला लागतात, तुमच्या वागण्यात, तुमच्या बोलण्यात सगळीकडे तुमचा कॉन्फिडन्स लागतो. आणि जेव्हा तुम्ही क्लिअर सिग्नल देता, नेचरमध्ये पण तशा घटना घडायला लागतात. येस, तशा घटना घडायला लागतात. आता हे बघा, मी तुम्हाला सांगतो की छोट्या छोट्या गोष्टीत तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. जेवढे तुम्ही क्लिअर सिग्नल देता तेवढं त्या गोष्टी क्लिअर व्हायला लागतात, तशा घटना घडायला मदत होते. येस, आता बघा मला काय झालं की येस, मला आता वाटलं की चला मला आता कॅश पाहिजे. येस, मला आता ऑनलाईन नाही, मला त्यांना कॅशमध्ये पेमेंट द्यायचं, मला कॅश पाहिजे. तर मला कॅश पाहिजे तर मला ठीक आहे, मला एटीएमला जायचं होतं, एटीएमला जायचं होतं, ठीक आहे, मी निघालो घरातून, ठीक आहे, ते काम करून मी एटीएमला जाईल. मी जस्ट निघालो घरातून, खाली आलो, तो जो घरासमोरचा दुकानदार होता, साहेब म्हणला की मला थोडी तुमच्याकडं ऑनलाईन पेमेंट आहे का, मला ऑनलाईन पेमेंट पाहिजे, मी तुम्हाला कॅश देतो. मला शॉक वाटलं की असं कसं काय, मी निघालोय एटीएम मध्ये कॅश काढायला आणि तो म्हणतोय की मला ऑनलाईन पेमेंट करा, मी कॅश देतो. म्हणजे असं का होतंय? बघा नेचरमध्ये कसं आहे माहिती का, तुम्ही इथं जेव्हा डिसिजन घेता तुमचा डिसिजन क्लिअर असतो. जितका डिसिजन तुमचा क्रिस्टल क्लिअर असेल, नेचरमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला सपोर्ट करायला. क्रिस्टल क्लिअर डिसिजन, तळ्यात मळ्यात नाही, हे पण करूया, बघूया, असं झालं तरी चालेल, तसं झालं तरी चालेल, निर्णय घ्या क्लिअर. छोट्या छोट्या गोष्टी. हा सेमिनार मला अटेंड करायचं तर करायचं, नाही करायचं तर नाही करायचंय. निर्णय घ्या कुठल्या गोष्टीत. एखादा कोर्स करायचा आहे, हा करायचाच आहे, नाही करायचं अरे नाही करायचंय. निर्णय घेतलात ना आयुष्य खूप सोपं जातं. हे स्वतःवर प्रेम करायला शिकायचं, हे शिकायचं, नाही शिकायचं नाही शिकायचं, मला असं त्रासातच राहायचं, निर्णय घ्यावा लागतो. येस, आता इथं सगळेजण आलेत म्हणजे काय की सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की येस, मला माझ्या स्वतःवर प्रेम करायला शिकायचंय, मला काहीतरी अपग्रेड व्हायचंय, म्हणून तुम्ही इथं सगळ्यात. येस, तर आपण बघितलं निर्णय क्षमता अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे की निर्णय घेता येणं गरजेचं आहे, निर्णय घ्यायला शिकणं गरजेचं आहे. येस, आपण घेतो निर्णय पण तळ्यात मळ्यात ठेवतो, तळ्यात मळ्यात ठेवायचं नाही. क्रिस्टल क्लिअर निर्णय, जेवढं क्रिस्टल क्लिअर ना तुमची जी सेंट्रल नर्वस सिस्टम आहे तुमच्या ब्रेनला खूप क्लिअर सिग्नल जातो. जसा क्लिअर सिग्नल जातो तुमच्या सबकॉन्शियस पर्यंत जातं आणि खूप सहजतेने आयुष्य चालायला लागतं आणि तुमच्या वागण्यात, तुमच्या बोलण्यात सगळीकडे तो कॉन्फिडन्स झळकतो. बरेच जण कॉन्फिडंट होण्यासाठी काय करतात, मोठ्यानं बोलणं. मोठ्यानं बोलणं कॉन्फिडन्स नाहीये. तुम्ही इथं जेव्हा क्लॅरिटी करता ना, ऑटोमॅटिकली तुमच्या वागण्यामुळे कॉन्फिडन्स येतो.
कुठून आणावं लागत नाही. मोठ्यानं बोलणं म्हणजे कॉन्फिडन्स नव्हे. येस, तर आपण बघितलं की निर्णय घेणं जे आहे ते सुधारतं जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागतात, तणाव कमी होतो, निर्णय क्षमता सुधारते. निर्णय क्षमता सुधारण्यासाठी काय करावं लागतं? निर्णय का होत नाहीयेत त्या पाठीमागे मूळ कारण काय माहिती का, की हे जे स्ट्रेस आहे, हे अरे असंच झालं, हे तसंच झालं, अननेसेसरी एवढी विचारांची गर्दी झाली आहे, त्यामुळे निर्णय पण घेता येत नाहीत. येस, आणि सवय लागली निर्णय पेंडिंग ठेवायची. त्यामुळं आज ऍटलिस्ट तुम्ही या सेमिनारला आलात, बाकी काय शिका ना शिका, ऍटलिस्ट तुम्ही निर्णय घेण्याची क्षमता जरी डेव्हलप करायचं एवढं जरी डिसिजन घेतला की मला माझी निर्णय घेण्याची क्षमता डेव्हलप करायची. बरेच जण काय करतात, ठरवतात की मला एक्सरसाइजला जायचं आणि काय करतात माहिती का, मला अरे अलार्म पण लावतात, जायचं म्हणून ठरवतात, मी वॉकिंग करायला जाणार आणि जात नाही. एक तर जायचं तर जायचं म्हणून ठरवा, क्लिअर सिग्नल द्या, नाही तर नाही मी जाणारच नाही, बघूया बघू तुझ्या जाग आली तर तू जायचं आहे तर जायचंय, क्लिअर सिग्नल, नाही जायचं तर नाही जायचंय. रिलॅक्स रिलॅक्स, झोप तरी एन्जॉय करा, न धड इकडं न धड तिकडं, ते आपल्याकडे म्हणे ना एक मात्र बाराबर चिंध्या, असं होतं. त्यामुळे खूप क्रिस्टल क्लिअर सिग्नल द्यायला शिका. तो आहे ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्स आहे त्याचा. येस, की ज्यांना हवा असेल पर्सनल कोचिंग घेऊ शकता किंवा online pre recorded course. Pre recorded course म्हणजे काय, हा रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये हा कोर्स आहे, ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्स. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधी करू शकता. ह्याच्यामध्ये टोटल 8 सेशन्स आहेत. येस, प्रत्येक सेशन हे 1.5 तासाचं आहे आणि ह्याच्यामध्ये टोटल बघितलं 12 तास प्लस कंटेंट आहे. 12 तास म्हणतोय, 14-15 तासाचं कंटेंट आहे टोटल ह्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये नोट्स मिळतात ह्याच्या PDF फॉर्मॅटमध्ये आणि हे एक वर्षभर ह्याची व्हॅलिडिटी असते. आणि हे करायचंय कसं, तुम्हाला काय करायचंय माहिती का, हा ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्स घेतला, 1.5 तास तुम्हाला जेव्हा वेळ आहे त्यावेळेस तुम्हाला स्पेशली नोटबुक पेन घेऊन बसायचं आहे आणि पूर्ण फोकस देऊन ते सेशन अटेंड करायचं आहे. आणि त्यामध्ये मी तुमच्याकडे प्रॅक्टिकली करून घेतलेलं आहे, त्यामध्ये बऱ्याच जणांचे क्वेश्चन आन्सर पण आहेत, तुमच्या पण बऱ्याच प्रश्नांची उत्तरं त्यामधून तुम्हाला मिळून जातील बऱ्यापैकी. तर हा कोर्स आहे, तर हा जो कोर्स आहे याची फीज आहे फक्त आणि फक्त 3999. हा ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्स आहे, तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. 3999 रुपयाची फीज आहे आणि तुम्हाला एवढी भरायची पण गरज नाहीये, तुम्ही आज इथे आला आहात. त्याला पण आपण ऑफर ठेवली आहे, फक्त आणि फक्त 2999 रुपयामध्ये आपण हा कोर्स करू शकतो. तर आपण बघितलं की हे 2999 रुपयाला ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्स आहे आणि समोर तुम्हाला स्क्रीनवर हे फोन पे, गुगल पेचे ह्याचे नंबर दिसत आहेत. तर जे कोणी इंटरेस्टेड आहेत तर या नंबरवर मला फोन पे, गुगल पे पेमेंट करा, त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमचा ईमेल आयडी पाठवा. तुम्ही तुमच्या ईमेल आयडीनं आमच्या वेबसाईटवर लॉग इन करून तुमच्या वेळेनुसार कधीही बघू शकता, रिपीट करू शकता, रिवाइज करू शकता. आणि अतिशय पॉवरफुल असे आहेत. ज्याने ज्याने हे कोर्स घेतलं त्यांचे फीडबॅक असे आहेत की ते म्हणतात की सर आम्ही पहिले जे 2 सेशन केलं त्यातच आमचे पैसे पिकले, एवढं पॉवरफुल आहे. पुढचे सेशन आमच्यासाठी अजून बोनस आहेत, एक्स्ट्रा आहे. तर इतकं पॉवरफुल आहे. तर आता ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्सच का, तर त्याचे काय फायदे आहेत? तर ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्सचं काय, learn any time anywhere. Yes, कुठेही कधीही बसून तुम्ही करू शकता लॉग इन करून. याच्यामध्ये प्रॅक्टिकल एक्सरसाइजेस घेतलेले आहेत आणि रिअल लाईफ ऍप्लिकेशन आहे. असं नाही आहे की फक्त थेरॉटिकल नॉलेज नाही आहे, रिअल लाईफ ऍप्लिकेशन आहे. येस, एक वर्षभराची व्हॅलिडिटी, वर्षभर किती वेळा तुम्ही करू शकता. तर इथं मी तुम्हाला सगळे स्क्रीनवर डिटेल दिलेले आहेत. तर जे कोणी इंटरेस्टेड आहेत नक्की यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकता.
काही घटना असतात की एकदा घडून जातात लाईफमध्ये, पण त्या घटना आठवण करून करून आपल्याला बॉडीला प्रत्येक वेळी आपण स्वतःला त्रास देतोय, स्वतःला त्रास करून घेतोय, कारण त्या काही घटना आपल्याला डिलीट नाही होऊ शकत. असं आपण मान्यता करून धरून बसलेलं असतं की नाही डिलीट नाही होणार, डिलीट नाही होणार. पण NLP course केल्यानंतर मी डेफिनेटली 100% सांगू शकते की माझ्यामध्ये कमीत कमी 70 ते 80% फरक पडलेला आहे की जे काही घटना घडलेल्या होत्या त्या घटना पूर्णपणे माझ्या 70 ते 80% माझ्यातनं त्या घटना डिलीट झालेल्या आहेत. आणि त्या घटना आहेत, आठवतात, पण त्याची जी तीव्रता होती, जे काही म्हणजे घटना घडत होत्या आणि त्या त्या घटना घडून घडून त्रास देत होते मी स्वतःला, ते पूर्णपणे कमी झालेलं आहे. मला हा ठीक आहे, घटना घडली, संपला विषय, आपल्या आपल्या लाईफमध्ये आपलं रुटीन कामं चालू दे, असं हे म्हणजे डेली लाईफमध्ये मला असं घडतंय. आणि त्याच्यानुसार माझं हेल्थ आणि मी स्वतःच मेंटली हेल्थ म्हणा, शारीरिक हेल्थ म्हणा, माझं जॉब, फॅमिली ह्याच्यामध्ये ना मी खूप हॅपी आहे की ह्या सगळ्या घटनामधनं बाहेर आल्यानंतर मी इतकी हॅपी झाले ना की प्रत्येक क्षणामध्ये मी हॅपी राहू शकते असं मला मग कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि त्यासाठी आहे ना सुयश सरांचे खूप खूप म्हणजे खूप धन्यवाद आहे, कारण सरांचं मी 2 तास घेतले की माझे प्रॉब्लेम्स त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा, कारण सुयश सरांचे जेवढे धन्यवाद मानावे तेवढे कमी आहेत. खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद सर, कारण एवढ्या वर्ष होते की मी कुठला तरी शोधात होते की मला ह्या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडायचंय, पण ते पॉसिबल केलंच सरांनी फक्त. Thank you sir.